एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूर यांच्याकडून वर्ष दोन हजार एकवीस बावीस मध्ये Ahmednagar जिल्ह्यातील पारधी समाजासाठी पन्हाळी पत्रे वाटप निविदा राबवण्यात आली होती. यामध्ये अंदाजे पाच हजार पाचशे बावन्न पत्र्यांची खरेदी करण्यात आली होती. मात्र सदर निविदा राबवताना तत्कालीन प्रकल्प अधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांनी संगनमताने यामध्ये मोठा गैरव्यवहार केल्याची माहिती माहितीच्या अधिकारातून उघडकीस आली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते रोहन संभार यांनी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री, आदिवासी विभागाचे सचिव, विभागीय आयुक्त, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी तसेच संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन पाठवले आहे. तत्कालीन बाजारभावापेक्षा अधिकच्या रकमेने ही निविदा प्रक्रिया राबवली गेली असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संभार यांनी केला आहे. याबाबतची माहिती त्यांनी माहितीच्या अधिकारातून प्राप्त करून घेतल्यानंतर अनेक खळबळजनक आकडेवारी पाहायला मिळाली. या सर्वांबाबत त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते रोहन संभार यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत दोन हजार एकवीस बावीस या वर्षामध्ये काही पन्हाळी पत्र्यांच्या वाटपाची निविदा जाहीर झाली होती. पारधी समाजासाठी ही निविदा होती. त्याच्यामध्ये जवळपास सहा पाच ते साडेपाच हजार पत्र्यांची खरेदी करण्यात आली. त्या खरेदीमध्ये काही गैरव्यवहार आढळल्याची माहिती आम्हाला माहितीच्या अंतर्गत माहिती अधिकाराच्या अंतर्गत मिळाली असून त्याच्यामध्ये आम्ही जी माहिती मिळाली ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना पोच केलेली आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही केलेली नसून तरी पण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये गांभीर्याने लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो. या विषयावर जर लवकरात लवकर कार्यवाही नाही झाली तर आम्ही पारधी समाजासह आयुक्त कार्यालयावर उपोषण करण्याचं ठरवलं आहे. माझं नाव रोहन संभार, मी एक सामान्य सामाजिक कार्यकर्ता आहे.